kalyan पश्चिमेकडे फडके मैदानाची दुरावस्था झाली होती. याबाबत शिवसेनेचे माजी नगरसेवक मोहन उगले यांनी kalyan डोंबिवली महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केला. उगले यांच्या प्रयत्नांमुळे फडके मैदानाचा कायापालट झालाय. फडके मैदानात लहान मुलांना खेळण्यासाठी अद्ययावत खेळण्या तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी बेंचेस, तरुण तरुणांसाठी जॉगिंग ट्रॅकची सुविधा देखील करून देण्यात आली आहे. फडके मैदान परिसरातच पंच परमेश्वर मंदिर देखील उभारण्यात आलंय. रोज सायंकाळी या मंदिरात ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आरती देखील केली जाते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना एक विरंगुळा मिळालाय. फडके मैदानात महापालिकेचे किंवा राजकीय कार्यक्रम होत असतात. हे कार्यक्रम बंद करावे जेणेकरून लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना, तरुणांना या मैदानाचा उपभोग घेता येईल अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.
माझे नाव पोपट कारभारी उगले. मी सुमारे 50 वर्षापासून या परिसरात राहतो. तर फडके मैदान इथं सर्व म्हणजे डम्पिंगच्याच गाड्या उभ्या राहत होत्या. इथं कोणत्याही प्रकारची सुविधा नव्हती. आता आपले उगले, मोहन उगले साहेब नगरसेवक, माजी नगरसेवक यांनी सर्व इथे गार्डनची सुविधा केलेली आहे. लहान मुलांसाठी खेळण्याला ग्राउंड केलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी कट्टे तयार केलेला आहे. आणि लोकांची मागणी होती इथं पंचपरमेश्वरांचं एक मंदिर पण केलं. आम्ही रोज त्या ठिकाणी येतो आणि संध्याकाळची आरती करतो,
ज्येष्ठ नागरिकांचा सुसंवाद
आणि एकमेकांसोबत सुसंवाद साधतो.
मी सुरेश लक्ष्मण कोळेकर, इथं सुभाषनगरमध्ये जवळजवळ मी 40 वर्षापासून राहत आहे. इथं काही कुठल्याही प्रकारची सुविधा नव्हती. आता सुविधा सर्व प्रकारच्या मिळालेल्या आहेत. मोहन उगले साहेबांच्या कृपेने आमचं गार्डन चांगलं झालं, शोभीकरण झालं, ज्येष्ठ नागरिकांना कट्टा झाला, मंदिर चांगलं उभारलं गेलं नवीन, सर्व सुविधा ज्येष्ठ नागरिक संघ आम्ही संघ इकडं येतो, सर्व ज्येष्ठ नागरिक येतो, सर्वांसंग सुसंवाद साधतो.
हा, चला आता तुम्ही आरतीला जावा.
थांबा थांबा थांबा.
आरती.
ओवाळू बाबाची ओवाळू तुळजापूर गौरा, जय देव जय देव. परिवार सुंदर बंधारी, गजानन मनमोहन शंकर शिवकारी, कोटीचे वीर वाटे उत्साही, टिळक राम दाता अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकर राव स्वामी शंकरा. आरती ओवाळू बाबाची ओवाळू तुळजापूर गौरा, जय देव जय देव. दुर्गे दुर्गवारी तुझवे संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता शंकर वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वले संजोनी. जय देव जय देव. त्रिभुवन पाता तुझ ऐसे नाही, काही शब्दे परतो न बोले काही. काही दुरारक्षा पडलो कवाही, हेतू भक्ताला घेता नवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वले संजोनी. जय देव जय देव. प्रसन्न होती दुर्गाता, देशापासून थोडी थोडी कोपाता, अंबे तुझ वाचून आशा, हर हर करणे झाला. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वले जय देव जय देव. गुणात्मक स्वयंमूर्ती दत्त हा त्रेगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नयने हनुमाना, सर्व मंत्र योगे निवारिले ज्ञाना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळता हरली भवचिंता. जय देव जय देव. सभाव्यंतरी तुले आवाक्याची कैसे ही माता, ब्रह्मा मरणाचा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा टाकला, सत्तांगे भावे संपात केला, प्रसन्न होऊनिया आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली.
जय देव जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले कुंदन, निकुंभनाची झाली फुलवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता ओ स्वामी अवधूता, आरती गोपालिका हरली चिंता. जय देव जय देव. सत्राणे भूषाणे रंगारणी हरिजळ
पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्या हि स्यात् सार्वभौमः सार्वानुषां तादा पुरार्धात् पृथिव्ये समुद्रपर्यन्तायाः एकरायति.
तदप्येष श्लोको विहितो मृतपरिवे ठारो मृतस्यावसङ्गृहे आवीक्षतस्य कामप्रिये विश्वे देवाः सभासदैति. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. महालक्ष्मी च.
वेदांत प्रसाद घे.
प्रसादाचा घे, प्रसादाचा डबा उचल.